आम्ही पहिल्यांदा हे तिन्ही पक्ष जे आज आमच्या पाठीमागे लागलेले आहेत, हे अगोदर आम्हाला आघाडीमध्ये घ्यायला तयार नव्हतेच. जेव्हा आमच्या लक्षात आलं की आम्हाला असणारा लोकसभेची पूर्ण तयारी करावी लागेल आणि तेव्हा आम्ही 48च्या 48 जागा बांधण्यासाठी, लढण्यासाठी आणि उमेदवार फायनल करण्यासाठी फिरत होतो आणि आज आमच्याकडे 48च्या 48 उमेदवार आहेत. आम्ही जे असणारं पत्र महाविकास आघाडीला दिलं, त्यामध्ये आम्ही असणारं असं म्हटलं की 48 पैकी 27 जागा आमची पूर्ण तयारी झालेली आहे. तेव्हा या 47 जागेच्या 27 जागेच्या अंतर्गत राहून आपण आम्हाला कुठल्या जागा सोडू शकता ते आपण कळवा, असं मी त्यांना पत्र दिलं. तुमची माहिती कुठली आहे मला माहीत नाही, मला माझ्या बैठकीतली माहिती आहे. याच्याबद्दल अजून असणारा महाविकास आघाडीमध्येच फायनल निर्णय झालेला नाही. त्यांचं पहिलं घोंगडं भिजल्याशिवाय आणि सुकल्याशिवाय आम्हाला तिथे चर्चाच करता येत नाही अशी अवस्था आहे. आम्ही फक्त त्या बैठकीला जातो, मस्तपैकी जे काही ठेवलेलं असेल ते खातो पितो, त्यांची भांडणं आम्ही बघतो आणि मग त्यांना आम्ही सांगत असतो की तुमची भांडणं मिटवायची कधी ते ठरवा. मग ते म्हणतात पुढच्या बैठकीला बसू, आम्ही राम राम करतो, निघून. ते तेवढं आम्ही आमची चादर जी आहे ती आपल्या पक्षापुरतीच मर्यादित आहे.
त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?